महाआघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी मुहूर्त साधत आजही केला उमेदवारी अर्ज दाखल. भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तर आजच काँग्रेस पक्षातर्फे महाआघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. महाआघाडीचे उमेदवार गोवाल पाडवी हे एप्रिल पंचवीस रोजी शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत, परंतु आज मुहूर्त चांगला असल्याचे सांगत काँग्रेस पक्षातर्फे महाआघाडीचे उमेदवार गोवाल पाडवी यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी साध्या पद्धतीने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला असून यावेळी महाआघाडीचे नेते उपस्थित होते. परंतु आजचे मुहूर्त चांगले असल्याचे सांगत महायुतीचे उमेदवार डॉक्टर हिना गावित व महाआघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी दोघांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आजचा शुभ दिवस कोणाला साध्य होतो व कोण विजयी होतो हे चार जून रोजी समजेल. पोलीस वार्ता प्रतिनिधी आजिम हाशमी, नंदुरबार.